ओम श्री माऊली भावठाणा यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दुसरे मृदगंध साहित्य संमेलन, साने गुरुजी विद्यालय, भावठाणा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
तो प्रतिसाद त्याचप्रमाणे वाढ. या सत्राचे अध्यक्ष सन्माननीय प्रतापराव मॅडम यांनी आपला वेळ सत्रासाठी दिला. हे सत्र इथं संपलं असं जाहीर करतो. अगदी पंचक्रोशी हात लावून तिथे बसते. तेव्हा यशवंतराव चव्हाण समारोहामध्ये
आपण जर काही बघितलं असतील तर केवळ कुठेतरी धागा किसान शेतकऱ्यांच्या संशोधन पण त्यांनी केलेलं आहे कायदेशीर. समान शेत जमीन कायदा, आवश्यक वस्तू कायदा आणि जमीन अतिक्रमणासाठी आहे आणि आपण त्यांच्या जवळचे असल्यामुळे.
आता मेन महत्वाचे पॉईंट पाहिजे आहे का नाही?
यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह त्यांना अंबाजोगाई एक जिल्हा अनेक मराठी साहित्य संमेलन जे नेपाळला झालं दुसऱ्या देशात सलग दुसऱ्या यामध्ये पण ते निवडून आले असंख्य मतानं. केलं आहे त्यांनी वेगळ्या विषयावरती जवळजवळ 50 ते 55ची यादी आहे त्यांनी. महत्वाचा म्हणजे त्या प्रचंड
आपण मराठवाडा साहित्य परिषदेचे मध्यस्थ कार्यकारिणीचे लहान ग्रामीण भागासाठी मराठवाडा.
नमस्कार. मराठवाडा भाषेच्या वृद्धीसाठी आणि विकासासाठी ही संस्था स्वातंत्र्यपूर्व काळात स्थापन झाली. विशेषतः आपल्या भागात होता आणि त्याच्यामध्ये मराठीची प्रचिती होणे, ती भाषा लोप पावणे आपल्या भागातली, म्हणून मराठवाडा साहित्य परिषदेची स्थापना झाली.
त्यांना समजून सांगण्याची गरज आहे. हे वापरून झालेलं आहे आमच्याकडे.
त्यासाठी जे जे काही करायचं आहे साहित्याच्या दृष्टीने, वाङ्मय साहित्य म्हणजे वाङ्मयाच्या दृष्टीने, साहित्य सगळेजण लिहितात, वाङ्मय हा प्रकार आहे तो कमी लोक लिहितात. वाङ्मयातून मराठीची वृद्धी व्हावी आणि त्याचबरोबर मराठी साहित्याचा विकास व्हावा, मराठी भाषेचा विकास व्हावा, मराठी प्रत पावणे अशा पद्धतीचं काम मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं केलं जातं. हा झाला पहिला भाग. आणि दुसरा भाग आहे की यासाठी काय करायला पाहिजे, तर कार्यशाळा घ्यायला पाहिजे, कवी संमेलन घ्यायला पाहिजे, वेगवेगळे त्याच्यातून मग सगळ्या ग्रामीण भागामध्ये, म्हणजे आमचा शहरी भाग होतो.
सर तुम्ही उचलला होता का? निमित्त बणेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा मानवलोकचे सेक्रेटरी, आमच्या बणेश्वर शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्ष तसेच ग्रामस्थ घोडके साहेब, आमचे सहकारी सर्व या ठिकाणी उपस्थित झाले.
औरंगाबाद, पुणे, मुंबई हा शहरी भाग आहे. आपण ज्या अंबेजोगाई बीड हे सगळे निम शहरी भाग आहेत, म्हणजे ग्रामीण टच आपले हा भाग आहे सगळा. अशा भागामध्ये हे संमेलन मराठवाड्याच्या कानाकोपऱ्यामध्ये घ्यायचं काम मराठवाडा साहित्य परिषदेचं केंद्रीय कार्यकारिणीचं आहे.
परिश्रम त्यांनी भरपूर घेतलेला आहे. ज्ञान, संस्कृती आणि अभिव्यक्तीच्या मंथनामधून हे साकार झालेलं हे पुरातन वस्तू संग्रहालयाला भेट देण्यासाठी भावठाणा परिसरातील या पंचक्रोशीतील सर्व रसिक श्रोत्यांनी भरभरून या ठिकाणी प्रतिसाद दिला आणि या पुरातन वस्तूमधून अनेक नवीन नवीन त्यांच्या ज्या कल्पना होत्या त्या जागृत झाल्या आणि त्याच्यामधून एक पुरातन लाईफस्टाईल आणि नवीन लाईफस्टाईल याला जोडणारी अभिव्यक्ती आणि अनुभव याची जोड विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाहायला मिळाली.
आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीनं जगाची गती चालते त्याप्रमाणे संस्कृतीची गती पण त्याच्याबरोबर वाहत असते, त्याच्यावर भाषेची सुद्धा गती वाहत असते. आणि म्हणून भाषा सुद्धा वेगवान गतीसोबत तिचं स्वतःचं रूप, मूळ रूप विसरत नवीन काही शब्दप्रयोग त्याच्यामध्ये येत राहतात, परंतु त्याला सावरण्याचं काम साहित्य परिषदांनी केलं पाहिजे, मराठीच्या प्राध्यापकांनी केलं पाहिजे, मराठीच्या अभ्यासकांनी केलं पाहिजे.
नुसतं पुस्तकातच नाही दादा, तर त्यांनी स्वतः कृषी ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी आले, आपल्या शाळेचे विद्यार्थी भैया साहेबांनी आणून दाखवले. त्यांना सुद्धा या गोष्टी कधीतरी पुस्तकात माहिती होत्या, अनुभवातून माहिती, अनुभूतीतून माहिती होत्या.
तसं ती मुख्य भूमिका ही मराठवाडा साहित्य परिषदेची आहे.
पण जेव्हा या ठिकाणी त्यांनी प्रदर्शनस्थळी आले तेव्हा त्यांना असं जाणून आलं की ही वस्तू आम्ही फक्त पुस्तकातच बघितल्या होत्या, आता आम्ही स्वतः पाहतोय, ह्याचा अनुभव त्यांना गगनात मावेना गेला.
आणि मग वेगवेगळे वर्कशॉप भाषेच्या संदर्भात, मोठे मोठे जे लेखक आहेत त्या लेखकांना बोलून मराठीमध्ये कुठल्या पद्धतीचं लेखन झाले आहे, म्हणजे मग लेखनामध्ये आत्मचरित्र आहे, चरित्र आहे, कादंबरी आहे, ललित लेखन आहे, गद्य लेखन आहे, कथा आहे, कविता आहे, वैचारिक लेखन आहे, असे वेगवेगळ्या पद्धतीचं लेखन आहे.
अशा पद्धतीचं हे प्रदर्शनाला भरभरून सगळ्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्यात आणि हे पूर्ण मुंबईच्या ठिकाणी हे प्रदर्शन भरवण्यासाठी भैया साहेबांनी आपल्याला पाठीशी कौतुकाची थाप दिलेली आहे. असंच आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत राहू ही मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो आणि आल्याबद्दल सगळ्यांचं मनस्वी या ठिकाणी मी आभार मानतो.
आणि या सगळ्या लेखनाचा परामर्श सतत सतत घेणं वाहत्या नदीसोबत संस्था मुख्य आहेत.
धन्यवाद. हे नाही समोरचं
एक आहे मुंबई मराठी साहित्य संघ, दुसरा आहे महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे आणि तिसरे विदर्भ साहित्य संघ. या चार मुख्य संस्थांचं मिळून महामंडळ बनलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या बाहेर जे मराठी भाषिक आहेत, बेळगावला आहेत, बेंगलोरला आहेत, बडोद्याला आहेत, सुरतला आहेत, रायपूरला आहेत, हे अवतीभोवतीचे कर्नाटकात आहेत, गुलबर्गा आहे किंवा इकडे गोवा आहे, ह्या सगळ्या प्रादेशिक मराठी म्हणजे महाराष्ट्राला लागून असलेल्या प्रदेशातले मराठी भाषिक संस्था, त्या सगळ्या संस्थांचं मिळून महामंडळ बनले.
ही सगळी संकल्पना आपल्याला केव्हा आणि कशी सुचली याबद्दल थोडंसं कौतुकला सांगितलं. संकल्पना सुचण्याच्या मागचा एक फार मोठा या ठिकाणच्या परिसराचाच वाटा आहे.
आणि ते महामंडळ अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घेतं आणि मराठवाडा साहित्य परिषद मराठवाडा साहित्य संमेलन घेतं.
जेव्हा मला परीक्षा घ्यायची होती विद्यार्थ्यांची तेव्हा लक्षात आलं की ही सगळे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत आणि त्यांची पूर्णतः नाळ या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांकडे जुळलेली आहे.
याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये महिलांचं शिक्षण वाढलं आणि महिला सुद्धा खूप चांगल्या प्रकारे लिहायला लागल्या. म्हणून मराठवाडा साहित्य परिषदेने महिलांसाठीचं स्वतंत्र साहित्य संमेलन घ्यायचा निर्णय केला आणि त्याची आतापर्यंत 10 संमेलनं झाली.
मग त्यांच्या प्रवेशासंदर्भात मी जेव्हा जेव्हा त्यांच्याशी संपर्क केला तेव्हा त्यांच्या परिसरात किंवा त्यांच्या आजूबाजूला या सगळ्या जुन्या वस्तूंचा संच दिसून येत होता.
त्याचबरोबर आज सकाळी जो उपक्रम आपण इथे घेतला मुलांसाठीचा, तर लहान मुलांना बोलकं करणं, त्यांना कुठली कविता आवडते, त्यांना कुठला धडा आवडतो, धडामध्ये कथा आवडते, किंवा त्यांच्या काय त्यांना काय काय लागतं, साहित्यबद्दल कवीबद्दल त्यांच्या मनात काय कॅपॅसिटी आहे, काय उत्सुकता आहे, हे जाणून घेण्यासाठी जसं इथे आज एक छोट्या मुलांचा उत्स्फूर्तपणे एक कार्यक्रम झाला, तसा मराठवाडा साहित्य परिषद लहान मुलांसाठी गेल्या तीन संमेलनं घेतली.
मग ह्याच्यातून मी एक आपल्या कल्पकतेच्या द्वारे मी एक विचार असा केला की आपण हेच प्रदर्शन आपल्या शाळेमध्ये वेगवेगळ्या स्तरातून मांडलं आणि आपण त्या पुरातन वस्तूतून मांडलं तर आणखीन विद्यार्थ्यांना किंवा येणाऱ्या पिढीला एक प्रेरणादायी ठरेल. या माध्यमातून मी हे संकल्पना या ठिकाणी मांडली आणि या संकल्पनेला सगळ्यांनीच भरभरून असं मला सहकार्य केलं, त्यामुळेच हे सगळं शक्य झालं. अशा पद्धतीची ही संकल्पना माझ्या डोक्यातून पुढे आली. ही संकल्पना पुढे नेण्यासाठी तुम्हाला आव्हान केलंय, त्यानंतर हे संकल्पना तुमच्या डोक्यात पुढची काय आहे की या वस्तू कशा ठेवाव्या, कशा न्याव्या तिथपर्यंत?
बाल समाजासाठी म्हणजे लहान मुलांसाठी साहित्य संमेलन घेत आहे. आणि आता पुढच्या भविष्यामध्ये जसं हे साहित्य संमेलन आहे, त्यातले चार त्यांनी चांगले वाटले तर आम्हाला वाटते की ह्या माणसाला जिल्ह्याच्या पातळीवरती पाठवावं.
हे खरं तर आता हे खूप अनमोल ठेवा आहे आणि हे अनमोल ठेवायला आपण जेवढं कराल तेवढं कमी आहे. आता अनिकेत भैयांनी सांगितलं की आपण या आंतरराष्ट्रीय दर्जाचं याला व्यासपीठ देऊ, पण याला देत असताना आपण तेवढं प्रेझेंटेशन सुद्धा असणं गरजेचं आहे.
जिल्ह्यामधले काही जिल्ह्यातले गुण काही कवी असतील, चांगले कथाकार असतील, वक्ते असतील, त्यांना पुढे पाठवावं. असं करण्यासाठी आता तालुका पातळीवरती जसं आपल्या अंबेजोगाईचं साहित्य संमेलन होतं, मृदुगंध होतं, ग्रामीण साहित्य संमेलन, तसं माजलगावला पण मसापची शाखा आहे, परळीला पण शाखा आहे, धारूरला पण शाखा आहे, केजला आहे, शिरूरला आहे, बीडला आहे, या सगळ्या शाखा.
कारण त्यांना आपण भैया साहेब आपण असं याच्यात सूचित केलं किंवा आम्हाला आणखीन याच्यामध्ये कल्पकता निर्माण झालेली आहे की ह्या वस्तू एक एक वस्तू काचामध्ये आपण फ्रेम करूया आणि याचं जतन आपण आयुष्यभरच नव्हे तर येणाऱ्या कित्येक पिढ्यांना याचा लाभ होईल आणि याच्या माध्यमातून ती मुलं शिकतील या दृष्टिकोनातून आपण त्याचं पाऊल आपण सगळ्याच्या माध्यमातून उचलणार आहोत.
आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की मराठवाड्यातल्या सगळ्यात जास्त शाखा ह्या बीड जिल्ह्यातील 6 शाखा, त्या 6 शाखांपैकी 5 शाखा या सक्रिय आहेत.
हे मी याचं सर्व श्रेय आपल्या सर्व टीमला मी देणार आहे.
हे सक्रिय म्हणजे कशा की सतत कार्यक्रम करतात, सतत उपक्रम करतात.
संकल्पना मांडणं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचं सहभाग असणं हा फार मोलाचा वाटा असतो.
माजलगावला शिवा साहित्य संमेलन दरवर्षी दरवर्षी घेतात ते, आता थोड्याशा जागा लावलेल्या आहेत, त्याची कारण वेगळी आहेत.
आणि या पंचक्रोशीतील सर्व पालकांचा, विद्यार्थ्यांचा, मुख्याध्यापकांचा आणि माझ्या सर्व सहकारी बांधवांचा, तसेच अध्यक्ष साहेबांचा, सचिव साहेबांचा, सगळ्यांचा याच्या ठिकाणी मोलाचा वाटा आहे.
शिरूरला पण दरवर्षी संमेलन होतं. केजला सुद्धा मध्यंतरी संमेलन सुरू झाली होती, 4-5 संमेलन झाली.
हा असाच जर साथ भेटली तर हे आपण एक्झिबिशन नॅशनल लेवलला नेऊ.
परळीला पण संमेलन घेत नाहीत, परंतु वेगवेगळे उपक्रम, विशेषतः कवी संमेलन करतात.
धन्यवाद.
आणि आम्ही हे 46 संमेलन गेल्या
आपण भावठाणा गावचे नागरिक आहात.
हां,
40-45 वर्षामध्ये, 50 वर्षामध्ये, आणि तो जो क्रम आहे तो चांगले साहित्यिक निवडणं आणि त्या मराठवाड्यातल्या चांगल्या साहित्यिकांना सगळ्यात आणणं, त्यांच्या साहित्याचा उपयोग करणं, त्यांच्या साहित्याचा उदोउदो करणं आणि अशा पद्धतीनं
हे प्रदर्शन तुमच्या गावात भरलेलं आहे. ही झोपडी, या जुन्या वस्तू, पुरातन वस्तू विद्यार्थ्यांना माहीत व्हाव्यात यासाठी हे प्रदर्शन भरवलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय म्हणावायचं आहे आणि याची संकल्पना कुणाला सुचली आणि त्यांना केलेल्या सहकार्याबद्दल थोडंसं सांगावं.
माझं नाव ओम सौदागर तोडकर, राहणार भावठाणा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
मराठवाड्यातल्या चांगल्या चांगल्या साहित्यिकांना व्यासपीठ मिळवून देणं, त्याचबरोबर अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या 3 वर्षाचा कार्यकाळ मराठवाडा साहित्य परिषदेकडे आलो तिथं त्यावेळेला संमेलन, अखिल भारतीय संमेलन
मी या साने गुरुजी विद्यालय भावठाण्याचा विद्यार्थी आहे आणि ह्याची प्रदर्शनाची संकल्पना नेताजी यादव सर,
मेकुंडे
Naikunte sir,
3-3 वर्षाच्या ह्या 4 संस्थांना 12-12 वर्षांनी आपण
Shengule sir, Shengule sir.
Shingule sir यांना संकल्पना सुचली आहे.
घेतो, तेव्हा त्यांनी अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं आयोजन केलं.
आणि या पुरातन वस्तू आता लोप चाललेल्या आहेत, तर हे आपल्या विद्यार्थ्यांना म्हणजे माहीत व्हाव्या, कशाला काय म्हणतात.
अशा पद्धतीचं काम मराठवाडा साहित्य करतं.
हो
उदाहरणार्थ हा विणा आहे
धन्यवाद दादा.
हो
किंवा हे लाकडी चाळणी आहे
आपण
हा
किंवा हे कमंडल आहे, हे आपल्या नवीन विद्यार्थ्याला माहीत व्हावं म्हणून हे आपल्याली आनंदाचीच बातमी आहे म्हणायचं.
लेखिका संमेलन, बाल संमेलन आणि अनेक संमेलन पुण्याचा उल्लेख केला जात आहे. खरं म्हणजे कोणत्या पद्धतीचं साहित्य लिहिलं असतं आपण उल्लेख केला.
भावटण्याचं एवढं भाग्य म्हणायचं की या 2-3 सरांनी ह्याचा म्हणजे प्रदर्शन भरवून सगळ्यांना आवश्यक ते माहिती दिली, याबद्दल धन्यवाद.
त्या सगळ्याचा खरं म्हणजे उद्देश असतो की सामाजिक सहिष्णुता, बंधुभाव हेच प्रयोजन असतं खरं. त्याच मुद्द्याला धरून
ओके. अरे काय,
ठेवण्याच्या दृष्टीनं चांगल्या पुस्तकाविषयी तुम्ही सांगा.
उलट आनंद आहे ना, कारण भावटण्याचं नाव तर मुंबईपर्यंत जाणार आहे. त्याच्या सहकार्यानं आपल्या म्हणजे पूर्ण कमिटी साने गुरुजी विद्यालय भावठाणा याचं देखील नाव होणार आहे.
सर्वांना नमस्कार. आत्ता आपण भारताचं चित्र पाहायचं ठरवलं तर आपल्याला असं दिसतं की भारतामध्ये वेगवेगळ्या धर्मावरून किंवा जातीवरून, प्रदेशावरून, प्रांतावरून एक
त्याच्यामुळं सगळ्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि अशा काही वस्तू म्हणजे अभ्यासामध्ये देखील घ्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
द्वेष होत असताना गांधींनी जे मुस्लिम लोक पाकिस्तानमध्ये जाऊन इच्छित होते, पण ते मूळचे भारतात जन्माला आलेले होते, त्या या भूमीतले होते.
ज्या वस्तू आपल्याला घेणं होत नाही किंवा कोणी देत नाही अशा वस्तू सांगा मला. हा,
त्यांना गांधींनी आश्वस्त केलं की मी जोपर्यंत आहे
तुम्ही मी एक दिवस सांगतो, तुम्ही या माझ्याकडं, खूप सुंदर टेबल आहे माझ्याकडं.
ऐका ना, आपल्याकडे रोटरी क्लब ऑफ रोटरी की पाठशाला हे कपाट आपल्याकडं त्याला.
असा गोल टेबल हा, म्हणजे तो ह्याचाच टेबल आहे, ग्रंथालयातच आपल्या तिथं.
भेट आलेलं आहे. बाकी सगळे शाळेचं आहे.
आता तिथं वाढल्यामुळं काय थोडं वाढवलं आम्ही आणि ते रिकामे पडले.
जोंधळे सरांनी, अभिजित जोंधळे यांनी असे पुस्तक पेटी दिलेली आहे 100 पुस्तकांची.
बर.
एक
देशमुख मॅडम त्यांच्या माध्यमातून पण एक पुस्तक आपल्याला पेटी मिळालेली आहे.
विजय नाही काय घ्यायला.
आणि यासाठी आता ह्या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं दगडूदादा लोमटे यांनी आपल्याला 10,000ची पुस्तकं आश्वासन दिलेलं आहे आणि ते पुस्तकं ठेवण्यासाठी अनिकेत भाई यांनी आपल्याला कपाट देऊ केलेलं आहे. विशेष बाब आहे. त्याच्यावरती आमचे सर्वांचे धन्यवाद मानतो शाळेच्या वतीने आणि बऱ्याचशा शिक्षण संस्थेच्या वतीने.
मला हे जरी केलं तर पोरं
आता करून घेतो आम्ही सगळं.
हो
आता काय
वाचू शकतात मधल्या सुट्टीमध्ये किंवा ऑफ तासामध्ये द्यायच्या बरोबर वाचन वाढतं.
हो हो, इथं चांगलं हे होईल. आपण ते टेबल मी तुम्हाला दाखवतो पाठवतो.
ते पेट असेल आपल्याला बोलताना.
हो हो, काय पोरं मस्त तयार आहेत तुमची.
<laughs>
हे.